महिने झाले, परंतु या कालावधीमध्ये साखर कामगारांचे प्रश्न सुटलेले नाही, त्रिपक्ष कमिटी नेमलेली नाही. आणि म्हणून साखर आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, आचारसंहिता लागायच्या अगोदर जर साखर कामगारांची त्रिपक्ष कमिटी गठीत झाली नाही तर हा महाराष्ट्रातील साखर कामगार तर कुठलाही महाराष्ट्रातला एकही साखर कारखाना सुरू करू देणार नाही, अशी गंभीर याची नोंद घ्यावी साखर आयुक्तांनी. आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही, तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा खतना केल्याशिवाय राहणार नाही, अशा राज्य प्रतिनिधी मंडळाच्या वतीनं तुम्हाला सांगतो. मागच्या वेळी पन्नास आमदार आम्ही पाडले, यावेळी सुद्धा हे सरकार आम्ही जर साखर कामगारांचे प्रलंबित प्रश्न सोडवले नाही तर या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्हाला येऊ देणार नाही, अशा प्रकारची खबरदारी राज्य संघटनेच्या वतीनं तुम्हाला देतो. या ठिकाणी आणि एक प्रश्न आहे साखर कामगारांचे. अविनाश पाटलांनी शाहू महाराजांचं अभिनंदन केलं. खरोखरच काल लोकसभेमध्ये शाहू महाराजांनी अतिशय प्रभावीपणे हा प्रश्न मांडला आणि बारामतीच्या खासदार सुप्रिता सुप्रियाताई सुळेंनी लोकसभेमध्ये कामगारांना पेन्शन वाढली पाहिजे, पंच्याण्णव साली जो पेन्शनचा कायदा झालाय हा पेन्शनच्या कायद्यामध्ये दुरुस्ती होऊन या लोकांना पेन्शन वाढ झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली. सर्वांनी बसून घ्यावं, सर्वांनी जागेवर बसलं पाहिजे. काय नाही, तुम्हाला सांगायला हरकत नाही.
हलगे हलगे दोन मिनिट थांबा जरा. भाषण.
मुंबईला गेल्या सध्या रावण आणि रामाच्या युद्धाच्या काळात रावणाचा मुलगा इंद्रजित ढगातनं लढाया करायचा आणि ढगातनं लढाया करून बाण मारायचा, सर्व सैनिक जखमी व्हायचं. रावण राम राम स्वतः देव होते, त्यांना अंतर्ज्ञान होतं, त्यांनी ओळखलं की हे धनुष्यबाण कुठनं येतात आणि मग तिने आपसूक बाण आपला मारला.
हा बोला ना. हॅलो,
तसा तात्यासाहेब काळेंचा बाण मारल्यानंतर हे ढगातनं लढाया करणारे पुढारी त्यांचा बंदोबस्त झाल्याशिवाय राहणार नाही.
मी गाडीच्या मागे त्या पोलिसाच्या तिकडे जागा नाही तर कसं येऊ?
आणि म्हणून मला त्यांची विनंती आहे, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ असेल, महाराष्ट्र राज्य साखर कामगार महासंघ असेल, कोपरगावची कोपरगावची किशोर काकांची युनियन असेल, फेडरेशन फेडरेशनची मंडळी असतील, हे सर्व मंडळी आहेत.
आलो पण जागा नाही आता. तुम्ही ते वायकर साहेब सांगितले पोलिसांना तुम्हाला वर यायला. आता वायकर साहेबांनी सांगितले तुम्ही पाहिले. हा हा, आवटी साहेबांना वर द्या काढून तिथून. बरोबर, चालतं, ठेवा. हा.
राहिलंय कोण या महाराष्ट्रातल्या बाजूला? या महाराष्ट्रातल्या बाजूला कोण राहिलंय? कोणी राहिलं नाही. आणि म्हणून ज्या धडाकनं लढाया करतात त्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या साखर कामगारांना न्याय मिळवून दिल्याशिवाय महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी मंडळ असेल किंवा महाराष्ट्र राज्य महासंघ असेल ते स्वस्थ बसणार नाहीत. आणि म्हणून हे ही आचारसंहिता संपायच्या आत तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु त्याच्या अगोदर निर्णय झाला पाहिजे. तात्यासाहेबांनी सांगितलं की जर तुम्ही तोडणी तोडणी करणाऱ्या कामगारांना चौतीस टक्के पगारवाढ देत असाल तर मग साखर कामगारांच्यासाठी कमिटी गठीत करायचं काय कारण आहे? आणि कमिटीमध्ये सोम्या गोम्या कोणी ज्यांना साखर धंद्यातलं काही माहित नाही अशी मंडळी जर या कमिटीमध्ये येत असतील तर तुमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी त्याचा निषेध करतो. कारण तुम्हाला सांगतो, ज्यांना साखर उद्योगातलं काही माहित नाही त्यांनी या साखर कामगारांची वाट लावायला इथे येऊ नये. माझी विनंती आहे त्यांना, अहो तुम्ही कमिटीवर येता, अहो एक सुद्धा मिटिंग करत नाही, मिटिंगला येत नाही, आणि मग तुम्ही साखर कामगारांना न्याय मिळवून देणार आहे का अशी खंत माझ्यासारख्या लढवय्या कार्यकर्त्याला वाटते. आणि म्हणून हे कोण चार पाच चार पाच टोळ भैरव आहेत त्यांचा वेळेत बंदोबस्त केला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, कामगार मंत्री असतील, यांना मी या ठिकाणी या इशारा संपाच्या निमित्ताने, इशारा मोर्चाच्या निमित्तानं सांगतो की जर आर के बेरके लोक महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ आणि महाराष्ट्र राज्य साखर कामगार महासंघ यांच्याशिवाय दुसरा जर कोण प्रतिनिधी आला तर याद राखा अशा प्रकारचं तुम्हाला संधी संधी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला देतोय. कारण ज्यांनी साखर कामगार चळवळी चालवल्या, ज्यांनी साखर कामगार चळवळी वाढवला ते बाजूलाच राहिले आणि कोणतरी झाडाखाली बसून कोणतरी जर अशा प्रकारच्या इथं येऊन साखर आयुक्तांना सांगायचं, त्यांच्यापाशी यायचं, फोटो काढायचा, पेपरला द्यायचं, कामगारांना पन्नास टक्के वाढ द्या. अहो तुम्ही सांगून एक टक्का तरी वाढ होणार आहे का? लढाई करायला लागतात महासंघाला, लढाई करायला लागतात तात्यासाहेब काळेंना. आणि म्हणून तुम्ही पुढच्या लढ्यासाठी सज्ज राहा. पाऊस येणार आहे, तात्यासाहेबांचं भाषण ऐकायचं आहे तुम्हाला. आणि या ठिकाणी परत एकदा या ठिकाणी आम्हाला इकडे मोर्चाला येण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी टोल माफ व्हावा म्हणून आम्हाला काल एक पत्र दिलं आणि आम्ही त्यांचं या ठिकाणी मोर्चाच्या वतीनं अभिनंदन करतो. तसे कोल्हापूरचे आमचे दुसरे सहकारी राजेश क्षीरसागर, महाराष्ट्र राज्याचे ते नियोजन मंडळाचे अध्यक्ष, त्यांनी आम्हाला मोठं सहकार्य केलं. शिवेंद्र राजे भोसले यांनी आम्हाला मोठं सहकार्य या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी आला, खरोखरच पोलीस महानिरीक्षक साहेब, आम्ही तुम्हाला सांगितलं की काहीतरी लोक येतील, पण ही साहेब संख्या चाळीस ते पन्नास हजार कामगारांच्या घरात आहे आणि याची नोंद झाली पाहिजे शासन दरबारी. आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आम्ही काही त्रास देणार नाही, परंतु या राज्यकर्त्यांना आम्ही सोडणार नाही, एवढीच या ठिकाणी माझी भूमिका सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
यानंतर तमाम साखर कामगारांचे नेते, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब काळे साहेबांचा, साखर कामगार एकजुटीचा. हात वर करा, हात वर करा, मीडियाला पाहिजे. साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा. यानंतर साखर कामगार नेते आणि महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्ष, तमाम साखर कामगारांचे लाडके नेते आदरणीय तात्यासाहेब काळे साहेब आपणाला मार्गदर्शन करतील. साखर.